नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जय महाराष्ट्र. येत्या 27 तारखेला दुपारी 2 वाजता आपल्या महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई गवंडी आणि आमच्या प्रभाग निहाय जे आम्ही नगरसेवक उभे केले आहेत त्यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब येणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील, आमदार राजेश क्षीरसागर साहेब, योगेशजी जानकर साहेब आणि आमचे सांगली जिल्ह्याचे संजय विभूते साहेब हे सर्व येणार आहेत. तरी तमाम जतकरांना मी असं आवाहन करतो की आपण लाखोच्या संख्येनं या प्रचाराच्या आणि आमच्या शिवसेनेच्या पाठीशी उभे राहण्यासाठी तमाम जत तालुक्यातील सर्व म्हणजे ग्रामीण भाग असेल, जत शहरी भाग असेल तर त्यांनी यावं असं मी आवाहन करतो. जय महाराष्ट्र.
त्या रणधुमाळीमध्ये शिवसेनेनं या ठिकाणी भरभराटी घेतलेली आहे. या भरभराटीची दखल वरिष्ठ स्तरावरती घेतली गेलेली आहे आणि वरिष्ठ स्तरावरती दखल घेऊन आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथसाहेब शिंदे यांनी आज वरिष्ठ स्तरावरती सूचना केलेली आहे की जतसाठी ज्या ज्या मंत्र्यांची मागणी असेल त्यांच्या त्यांच्या सभा लावण्यासाठी सूचना दिलेली आहे. त्याच अनुषंगानं आमच्या जतचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब यांच्याशी माझं एक 5 मिनिटापूर्वी बोलणं झालेलं आहे की महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांना स्वतः योगेशजी जानकर साहेब मुंबईमधून हेलिकॉप्टर घेऊन या जतमध्ये आगमन करणार आहेत. मला निश्चित खात्री आहे योगेश जानकर साहेबांच्या माध्यमातून या जतचा चेहरामोहरा परत एकदा बदलण्याचे योगेश जानकर साहेबांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. त्यांची ताकद घेऊनच आज आम्ही जत नगरपालिका लढत आहोत. या सभेसाठी आमच्या सांगली जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते साहेब आणि आमच्या सर्व तालुक्यातील जे पदाधिकारी आहेत या सर्व पदाधिकाऱ्यांनी ही सभा या ठिकाणी भव्य दिव्य करण्याचं नियोजन केलेलं आहे. आमचे वेगवेगळ्या प्रभागातील जे उमेदवार उभे आहेत आणि आमच्या प्रभाग नगराध्यक्ष पदाचे जी सलीमभाई गौंडी या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत त्या सर्वांनी देखील या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि निश्चित ही सभा उद्या एक ऐतिहासिक सभा म्हणून शिवसेनेची या ठिकाणी गाजली जाईल.
आणि 27 तारखेला दुपारी 2 वाजता हेलिकॉप्टरचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्या आगमनासाठी सर्व जतवासियांना, मतदारांना, सुज्ञ मतदारांना मारुती मंदिर जत या ठिकाणी साहेबांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी जत नगरीतील सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
हळूच तुम्हाला.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.